सुस्वागतम. सर्व ग्राहक बांधवांचे, नागरिकांचे या ठिकाणी गवारे चहा अगदी पाचव्या वर्षात यशस्वी पदार्पण. आपल्या सुंदर अशा प्रतिसादामुळे गवारे चहा अगदी सुप्रसिद्ध चहा म्हणून ओळखल्या जाते. खास आजच्या वर्धापन दिनानिमित्त फक्त आणि फक्त 1 रुपयामध्ये गवारे चहाचा स्वाद घ्यायला विसरू नका. सोबत विजय रावळकर आणि श्रुती मॅडम खास आपल्या मनोरंजनासाठी. Welcome, welcome. आणि हो, आपला जो 1 रुपया आहे तिरुपती बालाजीच्या सेवेमध्ये जाणार आहे. निश्चितच सेवा करा आणि 1 रुपयामध्ये गवारे चहाचा स्वाद घ्यायला विसरू नका. एकदा प्याल तर पुन्हा याल.
ए, दूसरा है.
आली रे आली, गवारे चाय आली.
जिसमें है दम तो बाजीराव शेखर.
और शेखर भी
बड़े शौक से गवारे चाय पीता है.
एकदा प्याल
तर पुन्हा याल.
ओय, चांगला चांगला. ओए ओए, गवारे एकदा प्याल तर पुन्हा याल. फक्त आणि फक्त 1 रुपयामध्ये गवारे चहाचा स्वाद घ्यायला विसरू नका. समस्त ग्राहक बांधवांचे सहर्ष हार्दिक स्वागत. एकदा प्याल तर पुन्हा याल. गवारे चहा पिऊ द्या मग. गवारे चहा, अगदी सुप्रसिद्ध असलेली चहा आपण पाहत आहात. या ठिकाणी 1 रुपयामध्ये प्रत्येक बांधव, प्रत्येक बंधू, प्रत्येक मुलगा या ठिकाणी स्वाद घेत आहे. आपलं नाव? आपलं नाव?
अक्षय काका.
या ठिकाणी सर्वांचं मी गवारे चहातर्फे मनपूर्वक सहर्ष हार्दिक स्वागत करतो. 1 रुपयामध्ये चहा आणि आपला 1 रुपया तिरुपती बालाजीसाठी या ठिकाणी जाणार आहे आणि याची चव आपण मला सांगणार आहे कशी वाटली.
एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
क्या बात है, एक नंबर गवारे चहा. एकदा प्याल तर पुन्हा याल. आपण देखील निश्चितच प्यायचे गवारे चहा. येस.
आजपासूनच नाही पीत. मला इथं 5-6 वर्ष आले इथे चहा पितो मी. कॅनॉटमध्ये कधी पण आलो.
5 वर्षापासून हे गवारे चहा पित आहेत. पुन्हा एकदा मी आपलं मनपूर्वक सहर्ष हार्दिक स्वागत करतो. एकदा प्याल तर पुन्हा याल. महेश भाऊ गवारे, गवारे चहावाले. धन्यवाद. आपल्यासोबत विजय रावळकर. एकदा प्याल तर पुन्हा याल. फक्त आणि फक्त 1 रुपयामध्ये गवारे चहाचा स्वाद घ्यायला विसरू नका. समस्त ग्राहक बांधवांचे सहर्ष हार्दिक स्वागत. एकदा प्याल तर पुन्हा याल. गवारे चहा पिऊ द्या मग.
गवारे चहाचा ओनर. आपण जी गर्दी बघताय ती आज आपल्या दुकानाचा चौथा वर्धापन दिवस आहे आणि पाचव्या वर्षात आपण पदार्पण करतोय. आज आपण कॅनॉट प्लेस मध्ये 1 रुपयामध्ये चहा ठेवलेली आहे. तर हा जो 1 रुपया आपण जो देतोय, तो 1 रुपया आपण तिरुपती बालाजी भगवानच्या इथे आपण अर्पण करणार आहोत. त्यामुळे आज आपण 1 रुपयामध्ये चहा ठेवलेली आहे. आज साधारणतः 500 ते 600 लिटर आपण इथे चहा देणार आहोत. तर जे कोणी नागरिक असतील तुमच्या चॅनलच्या माध्यमातून, त्यांनी नक्कीच आस्वाद घ्यावा आणि आम्हाला कळवावं. एक लोक काही खर्च करतात की आज आपल्या दुकानाचा वर्धापन दिवस आहे, कोणी डान्स ठेवतोय, कोणी काही कार्यक्रम करतोय. आम्ही आमच्या कस्टमर साठी करतोय. प्रत्येक कस्टमर जो आम्हाला रोज 10 रुपये देतोय, त्यांना आम्ही आज 1 रुपया चहा देतोय.
तुमची किती ब्रँच आहे आता आणि तुमच्याकडे किती ब्रँच आहे?
ही जी आपण बघतोय ती मुख्य ब्रांच आहे, आपली फर्स्ट ब्रांच आहे. टोटल आपले 40 ब्रांचेस आहेत.
काय आवाहन करता तुम्ही नवीन
नवीन कस्टमर ज्यांनी आपली चहा टेस्ट नसेल केली, हे चहा आहे, ज्यांनी आपली चहा नसेल टेस्ट केली, त्यांच्यासाठी आम्ही ऑफर ठेवलेली आहे, त्यांनी टेस्ट करावी. शहरात प्रत्येकी 2-2 किलोमीटरला आपल्या ब्रांचेस आहेत. जसं आपण इथं बघितलं कॅनॉट प्लेस, पुढे जाशाल तर टीव्ही सेंटर, त्याच्या पुढे जाशाल हरसूल, त्याच्या पुढे जाशाल सावंगी, क्रांती चौक, उस्मानपुरा, गजानन मंदिर, चिकलठाणा, कॅम्ब्रिज, शेंद्रा, प्रत्येक 2-2 किलोमीटरला आपल्या शाखा आहेत. तर जे कोणी चहा पिणार आहेत, आम्हाला खात्री आहे की ते गवारे चहावरती येतील. तुमच्या चॅनलच्या माध्यमातून अजून कोणी आलं तर आम्हाला आनंद होईल. फ्रँचायझी घ्यायची असेल, नवीन उद्योजक कोणी असेल तर कृपया त्यांनी मला कॉन्टॅक्ट करावा. मुख्य शाखा आहे आपली कॅनॉट प्लेस, छत्रपती संभाजीनगर, सिडकोमध्ये. मी स्वतः इथेच असतो, मी त्यांना नक्की मदत करेन. माझा कॉन्टॅक्ट नंबर राहील 7875001996.